काय तर थांबून जातोय आम्ही. इमर्जन्सीमध्ये सोलापूरला जावं लागायला लागलं म्हणून जनरल तिकीट काढून थांबून जातोय आम्ही.
नशीब आमचं.
बसायला पण जागा नाही आम्हाला बिलकुल. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये लक्ष्मी धूम. तर कशा आहात यूट्यूब फॅमिली? I hope तुम्ही सगळे मस्त मजेत असाल. मी पण खूप मस्त मजेत आहे. तर मी बहिणीसाठी घेऊन जाते आहे पाणीपुरी. काकूला सरप्राईज देण्यासाठी जाते आहे सोलापूरला. तर काकूला कसा वाटेल सरप्राईज मी तुम्हाला दाखवते. ब्लॉग पूर्ण बघा, तेव्हाच तुम्हाला कळेल. मला घरात शूट करायला वेळ नाही मिळाला म्हणून मी बाहेर ब्लॉग कंटिन्यू करते आहे माझं. तर आता पाणीपुरी पॅक होतं, पाणीपुरी घेऊन मग मी निघणार आहे सोलापूरसाठी. मी आणि माझा भाऊ दोघं मिळून सरप्राईज देणार आहे माझ्या काकूला, माझ्या बहिणीला, सगळ्यांना सरप्राईज मिळणार आहे. तर चला आता फटाफट पाणीपुरी पॅक होतं आहे, पाणीपुरी घेते आणि स्टेशनला पोचते. ते स्टेशनला पोचलेले आहे मी आणि आता संतोष येत आहेत, तिकीट काढतायत, कारण रिझर्वेशन नाही आहे. जनरल तिकीटमध्येच आम्हाला आता निघावं लागेल.
आता या टायमाला आल्यावर फुल होतं, लवकर लवकर यायचं.
फायनली जागा मिळालेली आहे, पण भाऊ तर थांबलेलाच आहे खाली. भावाला बसायला जागा नाही मिळाली. आता बघू, असंच प्रवास करत पोहोचू आम्ही सोलापूरला. तर जाऊन स्टेशन गेलेलो आहे आणि आता आलो 9:30, 10 वाजता. बोर व्हायला लागला, झोप यायला लागली. भाऊ थांबलाय, भावाला बसायला जागा.
प्लॅटफॉर्म क्रमांक 2 वर येत आहे.
फायनली आम्ही सोलापूरला पोहोचलेलो आहे आता. तर चला, आता आम्ही सोलापूरला आलेलो आहे आणि माझ्या दोन्ही बहिणींना भेटून घेतलेलं आहे. आता मी जाते, माझी काकू येईल, माझ्या काकूला खूप मोठा सरप्राईज देणार आहे मी. तर स्टेशनला जाते. तुम्हाला मी स्टेशनला गेल्यावर सांगते की कशासाठी मी इकडं आलेले आहे. ही माझी छोटी बहीण आहे. थोड्याच दिवसांनी, थोडा काय, काहीच <laughs> काही दिवसांनी आमचा छोटू बाहेर येणार आहे. <laughs> आणि ही माझी बहीण पूजा, तरी पुढच्या नेक्स्ट संडेला पुण्याला येणार आहे, तर तिकडे भेटू. चला, बाय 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 वीरू.
सिया.
वीरूला काय झालं? हे तर माझा भाऊ आहे, माहिती आहे तुम्हाला. माकडाला घेऊन जातोय आम्ही. चला.
मी काय यांच्या संघ असतो, तुम्ही बघत जावा तुम्ही.
आलो आम्ही. ये आमची वैशू आणि हे माझी काकू,
माझी भाऊ आली गावी.
चला, आम्हाला आम्हाला बसायला जागाच नव्हती काकू.
इच्छा होता का?
आम्ही 4 तास थांबूनच आलो तिकडून. गाडी लई म्हणजे लई भरली होती फुल. हा.
ऐक माझं आता सगळं अचानक घडलंय.
परवा पूजा भांडेल बाई.
पण जाऊ दे, आता मला बी यायचं.
तर फायनली आम्ही जातोय माझ्या बहिणीच्या घरच्या देवाला. त्याच्यामुळे एवढ्या एमर्जन्सीमध्ये तिकडून इकडं यावं लागलं आणि माझ्या काकूला सरप्राईज देऊन आम्हाला जायचं आहे देवाला.
बाय.
बसलेल्या ट्रेनमध्ये रात्रीचे वाजलेले आहेत 12.
काय फिरते रे 100 वेळा?
संध्याकाळच्या 6ची ट्रेन धरून 10ला आम्ही पुण्याला आलो आणि आता सोलापूरवरनं बागलकोटला जातोय.
अरे थांब ना, चार्जिंगच नाही आहे.
आल्यावर विचारला नाही.
ए तू अगं मावशी.
वाढ काय?
चला, आता फायनली आम्ही जाणार आहे बागलकोटला. गोडची वीर भद्रेश्वर या देवाला जाणार आहे. तुम्ही बी एकदा या बरा. ए मग काय बोलायचं ते बंद कर.
4 तास गाडीमध्ये थांबून आल्यानंतर आता फायनली संध्याकाळच्या गाडीमध्ये जागा मिळाली आम्हाला बसायला. कम्फर्टेबली बसून जाणार आहे आम्ही.
पाठीमागच्या गाडीचा आवाज बिवाज आला. घ्या चहा घ्या. ठीक आहे.
ते आहेत ना.
दिले मी मम्मीकडं.
ओंकारला विचार, ओंकार. वाजलेले आहेत सकाळचे 5:30 आणि आम्ही उतरलेलो आहे बागलकोट स्टेशनला.
आले आले देवाला. मी इथं बॅग उचललेले.
तर ब्लॉग कसा वाटला कमेंटमध्ये कळवा.
लय अपदा होते आम्हाला,
चला, भेटू पुन्हा एक नवीन ब्लॉगमध्ये.
लय अपदा होते.
बाय.
4:30.